नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. पालघर जिल्ह्यातील डहाणू औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून होणाऱ्या प्रदूषणाने स्थानिक शेतकऱ्यांचे चिंतेत भर टाकली आहे. सल्फर डायऑक्साईडमुळे चिकूची झाडं करपत असून पिकांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. डहाणू तालुका पर्यावरण संवर्धन प्राधिकरणासमोर बैठक घेतली. या संदर्भात नागरिकांनी तक्रारी मांडल्या असून निवृत्त न्यायमूर्ती अरुण चौधरी उपस्थित होते. यावेळी तज्ज्ञांच्या मते सल्फर डायऑक्साईडचा थेट फटका फळबागा आणि शेतीवर बसत आहे. स्थानिक संघटनांनी स्पष्ट इशारा दिला आहे की पर्यावरणपूरक उपाय न केल्यास तीव्र विरोध करण्यात येईल. याविषयी आम्ही डहाणू औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील अधिकाऱ्यांचा संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. तसेच यावेळेस डहाणूचे आमदार विनोद निकोले आणि सामाजिक संस्थेचे पदाधिकारी ब्रायन लोबो उपस्थित होते. पहा यावेळेस काय म्हणाले ते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
अ, काल डहाणू अ, जसाश्री हॉल या ठिकाणी अ, डहाणू औष्णिक वीज केंद्र जे आहे तिथले एफ जी डी हा प्रकल्प अ, बंद करण्याबाबत सुनावणी काल झाली. त्या सुनावणीमध्ये अ, निवृत्त न्यायाधीश प्राधिकरणचे ऑथॉरिटी अ, चौधरी साहेब होते अ, आणि त्यांचे अ, पूर्ण अ, कर्मचारी त्या ठिकाणी उभे होते. अ, बरेचसे शेतकरी बांधव या भागातील नागरिक या जनसुनावणीला उपस्थित होते. त्या ठिकाणी मी सुद्धा उपस्थित होतो, आमचे काही कार्यकर्ते उपस्थित होते. अ, त्यावेळेस आम्ही हा जो अ, डहाणू औष्णिक वीज केंद्र आहे या ठिकाणी कोळशावर वीज निर्माण केली जाते आणि त्याच्यापासून जी उडणारी राख आहे ही राख या डहाणू आणि तलासरीच्या संपूर्ण परिसरामध्ये ती राख उडते आणि पिकांवर आणि त्याचा अ, म्हणजे माणसांवर सुद्धा एक खूप हानिकारक ते आहे आणि त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे एफ जी डी हा प्रकल्प कंटिन्यू चालू असला पाहिजे, जेणेकरून ही जी निर्माण होणारी जी ॲश आहे, जी राख आहे त्याच्यात ते कंट्रोलमध्ये आणतात. परंतु आता प्राधिकरण प्राधिकरण ते आता ऑथॉरिटी ते आता बंद करायला बघतं, तर आम्ही सर्वच या भागातील नागरिकांनी त्याला कडाडून विरोध केलेला आहे की तो कोणत्याही परिस्थितीमध्ये एफ जी डी हा प्रकल्प बंद होता कामा नये, तो कंटिन्यू चालू राहावा, जेणेकरून ही रा राख जी ॲश आहे कोळशापासून निर्माण होणारी ही कंट्रोलमध्ये येईल.
अ, काल खूप विरोध होता. साहजिकच आहे, इथलं जे जनता आहे ते हं, हैराण झालेलं आहेत अदानी प्लांटामुळे. अ, राख जे आहे अ, त्याच्यानी कोळसे अ, आपला चिकूवर अवलंबून म्हणजे असर पडलेलेच आहेत. आणि परंतु कालचं जे अ, जनसुनवाई होती ते राखेसंबंधी नव्हतं. प्रदूषण दोन प्रकारचे आहे, राखेचे प्रदूषण आणि सल्फर डायऑक्साईडचे प्रदूषण. सल्फर डायऑक्साईडचे प्रदूषण कमी करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे शहाण्णवला एक आदेश दिला होता की हा जरी तेव्हा बी एस सी एस होतं, B S C S plant जर उभी करायची असेल तर अनेक कंडिशन्स ठेवले होते, अटी ठेवल्या होत्या. त्यापैकी एक कंडिशन होती की F G D plant, flue gas desulphurisation plant हा लावण्याची. डिसल्फरायझेशन प्लांट काय करते की जे स सल्फर डायऑक्साईड जे निघते हां ते ते पकडून घेतात, स्क्रबिंग करतात आणि मग ते एकामध्ये सल्फर डायऑक्साईड आपला हवामानातून, हवेतून ते कमी करतात. आता डिसल्फरायझेशन प्लांट लावण्यासाठी शहाण्णवला सुप्रीम कोर्टाने आदेश दिलं. नव्याण्णवनी जे आपलं जे डहाणू प्राधिकरण आहे त्यांनी आदेश दिलं, सुप्रीम कोर्टाचे आदेशाचे आधार घेऊन. शेवटी अदानींनी फक्त दोन हजार सात साली, अदानी तेव्हा नव्हती, तेव्हा बी एस ई एस की रिलायन्स आली असेल, त्यांनी हा एफ जी डी प्लांट लावली. एफ जी डी प्लांट आता जे प्रदूषण कमी करतात त्या प्लांटला हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून अदानीने आता अथॉरिटीकडे म्हणजे प्राधिकरणाकडे एक अर्ज दिला आहे की आता आम्ही आमच्या जे प्रदूषण कमी करण्याचे जे प्लांट आहे हां आम्ही कमी करतो, तुम्ही आम्हाला त्याबद्दल परवानगी द्या. आणि ते असं आधार घेतात की आता आता सात जुलै, दहा जुलै की सात जुलैला मला लक्षात नाही, केंद्र सरकारने एक आदेश काढला आहे की ठिकठिकाणी जिथे प्लांट्स आहेत ह्या प्रकारच्या म्हणजे थर्मल पॉवर प्लांट आहे तिथे काही ठिकाणी एफ जी डी प्लांट ठेवायची आणि काही ठिकाणी ठेवायची नाही. आणि त्यांनी कॅटेगरी केली, ए बी सी कॅटेगरी आहे. सी कॅटेगरीमध्ये आपण मोडतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण डहाणू न ए न बी न सी कॅटेगरीमध्ये मोडतो, कारण डहाणू एक स्पेशल एक विशेष ठिकाण आहे, इको फ्रॅजाईल झोन आहे. आणि हे लक्षात ठेवून सुप्रीम कोर्टाने शहाण्णव साली हा आदेश दिलेला होता की बरोबर इथे हां एफ जी डी प्लांट उभा करण्याचे आदेश दिला. त्याचा अर्थ हा आहे की जर एफ जी डी प्लांट लावायची नाही, ही एफ जी डी प्लांट बंद करायची असेल तर ही जी अथॉरिटी इथे आहे म्हणजे डी टी ई पी जे आहे त्यांना अधिकार नाही आहे कमी करायला, त्यांना अधिकार नाही आहे ह्यांना परवानगी द्यायला की ठीक आहे आता तुम्ही ते बंद करा. अदानीला परत सुप्रीम कोर्टात जावं लागणार, कारण सुप्रीम कोर्टाचे आदेश होता जे तुम्ही हे बंद हे लावण्याचे आदेश दिलं होतं. पण अदानी काल डी टी ए पीकडे येऊन चुकीच्या फोरमकडे, चुकीचे प्राधिकरणाकडे आलेले होतं. आणि तो आमच्या पहिला जे आमचा विरोध होता की हे चुकीच्या ठिकाणी तुम्ही आलं आणि म्हणून तुम्ही सुप्रीम कोर्टात जा. आणि सुप्रीम कोर्टाने आम्ही आणि मग तिथे जे विशेष परिस्थिती आहे डहाणूचा, ज्याच्यामध्ये एवढी विशेष परिस्थिती आहे की बाकीच्या ठिकाणी सल्फर डायऑक्साईडचे लिमिट्स असतात, सरकारने केलेले आहेत की बरोबर ऐंशी मायक्रोग्रॅम ते परमिसिबल लिमिट आहेत, होऊ शकते एवढा. पण डहाणूमध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे शहाण्णवला की फक्त वीस मायक्रोग्रॅम असेल, वीस मायक्रोग्रॅमच्या पेक्षा जास्त असेल तर अलाउड नाही. बाकी भारतभर आहे ऐंशी, पण हे ज्या इको फ्रॅजाईल झोन असल्यामुळे, संवेदनशील क्षेत्र असल्यामुळे ते फक्त वीस आहे.
तर आता जे त्यांचे रीडिंग आहे की पंधरा वीसच्या आसपास सध्या आमची रीडिंग त्यांची रीडिंग आहे की एवढी सल्फर डायऑक्साईड हवेमध्ये आहे, तर तुम्ही हे प्लॅन बंद केले तर वीसच्या वर जाणारच, शंभर टक्के वर जाणार. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जे विशेष परिस्थिती सुप्रीम कोर्टात लक्षात घेऊन सुप्रीम कोर्टाने जर आदेश दिलं की एफ जी डी प्लांट बंद करा तर आम्ही मान्य करू, पण सुप्रीम कोर्टाने कुठल्याही प्रकारचे आदेश दिलं नाही. म्हणून हा जे आहे जे प्राधिकरणांनी जे भूमिका घ्यायची आहे, प्राधिकरणांनी त्यांच्या जे अर्ज जे आहे फेटाळायचं आणि त्यांना सांगायचं की तुम्ही खरं ठिकाणी तुम्ही जा.